Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सातपूर उत्साहात रंगला खान्देश पुत्र अनिल माळी यांचा अभिष्टचिंतन सोहळा, भावी नगरसेवक म्हणून उमटला सूर. सातपूर अंबड लिंक रोडवरील सावतामाळी मंदिर प्रांगण बुधवार दिनांक सतरा सप्टेंबर रोजी संध्याकाळी प्रकाशमय झाले होते. निमित्त होते खान्देश पुत्र सामाजिक कार्यकर्ते अनिल माळी यांचा एकोणचाळीसावा अभिष्ट चिंतन सोहळा. हजारो नागरिकांच्या उपस्थितीत पार पडलेल्या या भव्य कार्यक्रमाला परिसरात सणासुदीचे वातावरण लाभले. उपस्थित मान्यवरांनी अनिल माळी यांच्या समाजकार्याचा गौरव करताना त्यांची जिद्द, परिश्रम व लोकसंग्रहाची दखल घेतली. समाजाशी नाळ जपणाऱ्या या कार्यकर्त्याचा भावी नगरसेवक म्हणून सूर उपस्थितांच्या तोंडी उमटला, हे विशेष. शिवसेनेचे नेते विजय अप्पा करंजकर, माजी नगरसेवक भागवत आरोटे, मधुकर शेठ जाधव, नंदू शेठ जाधव, योगेश शेवरे, प्रकाश महाजन, राहुल आरोटे, दानशूर नानाजी लोंढे, परममित्र धीरज भाऊ शेळके, निवृत्ती अण्णा इंगोले, प्रवीण नागरे, यशवंत पवार, अशोक पारखे, लखन कुमावत, नानाजी वाघ, आकाश पवार, जीवन दिघोले, विजय बुरुकुल, रवी देवरे, सागर बोरसे, गोकुळ तिडके, जीवन रायते, पोपटराव जेजूरकर, संजय गुंजाळ, विनोद घरटे, अविनाश पाटील, पत्रकार रवींद्र एरंडे, विजू अण्णा मेंदगे, बच्छाव काका, गुलाब माळी, गोविंद आबा माळी, राहुल निफाडे, अशोक पवार, महेंद्र जाधव सर, दिलीप बदाने, मुकेश पाटील, समाधान बेलदार, समाधान खैरनार, नाना भोसले, करण राजपूत, गोरख शिंदे, समाधान मोरे, अमोल शेळके, गवांदे साहेब, संदीप बच्छाव, भिकाभाऊ सोनवणे, भूषण दिवाण तसेच सर्व हरिभक्त पारायण मंडळी, श्री संत सावतामाळी मंडळाचे सर्व पदाधिकारी यांच्यासह विविध मान्यवर या सोहळ्याचे आकर्षण ठरले. अभिष्टचिंतनाचा आनंद द्विगुणित करणाऱ्या या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सूत्रसंचालन मच्छिंद्र माळी यांनी केले, तर सर्व मित्रपरिवार आणि अनिल माळी मित्रपरिवाराने अहोरात्र मेहनत घेतली. आभार प्रदर्शन करताना सत्कारमूर्ती अनिल माळी यांनी आपल्यासोबत राहणाऱ्या नागरिकांचे, मित्रपरिवाराचे आणि श्री संत सावतामाळी सेवाभावी संस्थेचे सर्व आजी माजी पदाधिकाऱ्यांचे आभार मानले व समाजहितासाठी पुढेही कार्य करत राहण्याचा संकल्प केला. सातपूरच्या सामाजिक वर्तुळात अनिल माळींचा वाढदिवस आठवणीत राहणारा सोहळा ठरला, यात शंका नाही. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, सातपूर.
सांगतो अनिल, मी कधी कोणाला असा शब्द देत नसतो, पण मी एक गोष्ट सांगतो, पळत राहा, पळत राहा. पळणाराचा दिवस शंभर टक्के येतो. मला सुद्धा मला दोन वेळा तीन वेळा पक्षाने थांबवलं, थांबवून घेतलं, थांबवून घेतलं. आपल्याकडे काय कमी होतं, परंतु थांबलं थांबलं, चला ठीक आहे, यांनी काय माणसाचे दिवस जात नाही, काळजी करायची नसते. तुम्हालाही सांगतो की तुमचा दिवस आल्याशिवाय राहणार नाही. शिवसेना काम करणाऱ्यांच्या पाठीशी कायम खंबीर उभी असते.
जर एवढे सगळे लोक तुमच्या वाढदिवसाला येत असतील तर ही तुमची आतापर्यंतची केलेल्या चांगल्या कामाची कमाई आहे आणि ती कमाई जर तुमच्या पाठीशी सदैव राहिली तर तुम्ही खानदेश पुत्र राहा, नाहीतर दक्षिण राहा, कोकण पुत्र राहा, कोणत्याही पुत्राला कुठेही तरल्याशिवाय जनता जनार्दन राहत नाही. हे अभिवचन मी तुम्हाला या ठिकाणी देतो. येणारा काळ शंभर टक्के. आता भागवत बाबांनी ते सांगितलं, आता काही तू काळजी करू नको, थांबायची वेळ आली तर थांबू, नाही तर तुला शंभर टक्के पुढे काढू, काळजी करू नको. चांगले <coughs> चांगले कामं करत राहा. या भागामध्ये सभामंडप वगैरे हे सगळे चांगले कामं केले. आमच्या विभाग प्रमुख मला येताना सगळं सांगत होता कानामध्ये, यांनी मागं लागून कधी आमदाराच्या कधी भागवत बाबाच्या यांच्या मागं लागून सभामंडप अमुक धमुक या सगळ्या गोष्टी त्यांनी चांगल्या पूरक या भागामध्ये केल्यात. असाच शिवसेनेचं काम करत राहा. शिवसेना सदैव तुमच्या पाठीशी उभी राहील, तुमच्या चांगल्या कामात पण आणि वाईट दिवसात पण शिवसेना ही प्रत्येकाच्या पाठीमागं उभी राहती. हे शिवसेना प्रमुख वंदनीय श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचं तत्व आहे आणि शिंदे साहेब त्याच तत्वाने पुढे चाललेत. म्हणून तुम्ही फक्त चांगलं काम करत राहा, चांगल्या काम कामाची पावती निश्चितपणे शिवसेनेमध्ये तुम्हाला मिळेल अशी ग्वाही मी या ठिकाणी तुम्हाला देतो. आणि पुनश्च एक वार आई जगदंबा तुम्हाला उत्तम आयुरारोग्यदायी असं चांगलं आयुष्य देवो अशा प्रकारच्या शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महा. एक चिवट कार्यकर्ता आहे, शिवसैनिक आहे, मनापासून प्रेम करणार आहे, या भागामध्ये चांगलं काम करणार आहे आणि त्याच्या वाढदिवसाला तुम्ही आलेच पाहिजे म्हणलं सगळं गेलं तरी चालेल, पण त्याच्या वाढदिवसाला मी आल्याशिवाय राहणार नाही, शंभर टक्के मी येणार. आता सातला फोन आला होता त्यांनी, नाही सातला फोन आला आणि सातला मी निघालो, लगेच आलो मी इथं. आता सगळे घेतो. अनिल, मी कधी कोणाला असा शब्द देत नसतो, पण मी एक गोष्ट सांगतो, पळत राहा, पळत राहा. पळणाराचा दिवस शंभर टक्के येतो. मला सुद्धा मला दोन वेळा तीन वेळा पक्षाने थांबवलं, थांबवून घेतलं, थांबवून घेतलं. आपल्याकडे काय कमी होतं, परंतु थांबलं थांबलं, चला ठीक आहे, यांनी काय माणसाचे दिवस जात नाही, काळजी करायची नसते. तुम्हालाही सांगतो की तुमचा दिवस आल्याशिवाय राहणार नाही. शिवसेना काम करणाऱ्यांच्या पाठीशी कायम खंबीर उभी असते. जर एवढे सगळे लोक तुमच्या वाढदिवसाला येत असतील तर ही तुमची आतापर्यंतची केलेल्या चांगल्या कामाची कमाई आहे आणि ती कमाई जर तुमच्या पाठीशी सदैव राहिली तर तुम्ही खानदेश पुत्र राहा, नाहीतर दक्षिण राहा, कोकण पुत्र राहा, कोणत्याही पुत्राला कुठेही तरल्याशिवाय जनता जनार्दन राहत नाही. हे अभिवचन मी तुम्हाला या ठिकाणी देतो. येणारा काळ शंभर टक्के. आता भागवत बाबांनी ते सांगितलं.
आता काही तू काळजी करू नको, थांबायची वेळ आली तर थांबू, नाही तर तुला शंभर टक्के पुढे काढू, काळजी करू नको.
म्हणजे घट दिवस असतो माझ्या मते, परंतु तोही जोरात साजरा करायचा ही एक आज संस्कृती आणि परंपरा झालेली आहे. कारण वाढदिवस म्हणजे गेलेले दिवस गेले, येणार येत्या येणाऱ्या दिवसात आपण काय चांगलं करू शकतो याचा विचार करण्यासाठी माझ्या मते वाढदिवस केला पाहिजे आणि तो अनिल भाऊ करतोय म्हणून सर्वांनी त्याचं टाळ्या वाजून स्वागत करावं. काही संधी मिळेल, काळजी करू नको, किंवा कोणाला नक्कीच मिळेल, परंतु माझ्या मते शांती शांतीने घ्यायचं असतं एवढंच तुला सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज अनिलचा एकोणचाळीसावा वाढदिवस आपण अगदी दिमाखात साजरा करत आहोत. हे करत असताना निश्चितच आपल्या ह्या पंचक्रोशीमध्ये गेल्या सतरा वर्षापासून वास्तव्यात आलेला सर्वसामान्य तरुण मुलगा आईवडिलांच्या मेहनतीवर वडिलांनी शून्यातून विश्व निर्माण करून, मगाशीच मच्छिंद्र माळींनी सांगितलं की अनिल भाऊ हा ग्रॅज्युएट होऊन बी एड झालेला आहे आणि तो सन्माननीय महेश भाऊ हिरे यांच्या संस्थेमध्ये काही वर्ष त्यांनी नोकरीसुद्धा केलेली आहे. परंतु नोकरीत त्याचं काही मन रमलं नाही. येथील परिसरामध्ये वडिलांनी मुंबईला अपडाऊन करून एक छोटासा व्यवसाय करत होते आणि तोच व्यवसाय ते मशीन आपल्या जाधव संकुल परिसरात आणून एक स्मॉल इंडस्ट्रीज या परिवाराने चालू केली आणि त्याच्या खांद्याला खांदा लावून हा अनिल कामधंदा करत राहिला. आणि कामधंदा करत असताना फक्त आपला परिवारच त्याने विश्व न ठेवता या परिसरातील त्याचप्रमाणे खास करून नवीन झालेल्या वस्तीमध्ये मगाशी जसं सरांनी सांगितलं तर कमीत कमी साठ ते सत्तर टक्के लोक इथं नवीन वस्तीमध्ये बाहेरूनच कामधंद्यासाठी व वास्तव्यात आलेले आहेत. आणि वास्तवविशारद नंदुशेठ जाधव असतील, मधुशेठ जाधव असतील, या जाधव संकुल परिवारामध्ये ते वास्तव्यात आल्यानंतर जाधव परिवाराशी त्यांची चांगली सलगी राहिली.
या मान्यवर आणि अनिलवर प्रेम करणारे सर्व माझ्या माता भगिनी आणि बंधूंनो, अनेकांनी अनिलला लाख लाख शुभेच्छा दिल्या, पण मी कोटी कोटी देणार आहे, कारण लाखावर शून्य कमी असतात, कोटीवर जास्त असतात. आणि म्हणून या शुभेच्छा देत असताना मला वाटतं शे योगेशजी शेवरे हसत आहे, त्यांच्या शेजारी बसलेले आहे आणि भागवत बी तुम्हाला बोलायचं आहे, त्यासाठी मी आणि त्यातल्या त्यात मोठे शेठ सुद्धा इथं आलेले आहे. त्यांनी सांगितलं की एक भाऊ असला तर दुसऱ्या भावाने बोलू नये, आणि म्हणून त्यांना मी माझ्या वतीने म्हणजे मोठ्या शेठच्या वतीने मी आज या ठिकाणी बोलतोय. खरं तर अनिलचं आणि माझं जवळच्या.
ची जास्त जबाबदारी टाकली, कमी ओव्हरमध्ये जास्त रन मारायचे. त्याच्यामुळे आता अनिल भाऊंना वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना त्यांचं कर्तृत्व, नेतृत्व हे उभारी घेऊ. त्यांनी आजपर्यंत आपल्या भागामध्ये अनेक ठिकाणी काम करत असताना वेळेची तमा न बाळगता काम केलेलं आहे. प्रत्येक तळागाळाच्या माणसाशी त्यांचं नेटवर्क आहे. सावतामाळी मंदिराच्या माध्यमातून त्यांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सामाजिक कार्य उभं केलेलं आहे. त्यांना या वाढदिवसाच्या प्रसंगी मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. संत सावतामाळी आई तुळजाभवानी त्यांना उदंड आयुष्य देवो, त्यांच्या हातून अशी समाजाची सेवा घडत राहो अशी या शुभचिंतित दिवशी मी त्यांचं हित चिंततो आणि वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देऊन थांबतो.
मित्रांसाठी तसंच एक आजूबाजूच्या नागरिकांसाठी एक पहिले असे व्यक्ती असेल का अनिल भाऊ, ते काय मला याच्यासाठीच फोन करता का भाऊ महापालिकेतलं असं काम आहे, यांची अडचण आहे. आणि नक्कीच मला गर्व वाटतो का ते स्वतःसाठी आजपर्यंत त्यांनी मला नाही वाटत काही केलं असेल. खरंच जवळजवळ आमचे अठरा ते वीस वर्षापासून अनिल भाऊ असो, मच्छिंद्र भाऊ असो, यांच्याशी एक जुनी आमची मैत्री आणि अतिशय मनमिळाऊ स्वभाव आणि कुठेही मिसळणारे असे अनिल भाऊ यांना मी खरंच माझ्या शेवरे कुटुंबियातर्फे खूप खूप शुभेच्छा देतो आणि अशीच समाजसेवा आपल्या हातून घडो अशी आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो. खूप उशीर झाला आहे, कारण आम्हीच उशीर आलेलो आहे.
ज्येष्ठ श्रेष्ठ सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक, बांधकाम व्यावसायिक, बिल्डर व्यावसायिक, राजकीय सर्व क्षेत्रातील आजी माजी सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित झाले. सर्वांचं मी या ठिकाणी मनापासून आभार मानतो. विशेष करून वेळात वेळ काढून आमच्या पक्षाचे नाशिक जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते, महाराष्ट्र राज्याचे उपनेते, शिवसेना पक्ष सन्मान्य विजय अप्पाजी करंजकर हे देखील वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित झाले. त्याबद्दल मी त्यांचं, आमच्या श्री संत सावतामाळी सेवाभावी संस्था, आमचं न्यू खानदेश फाउंडेशन, कल्पतरू मित्र मंडळ, अनिल माळी मित्र परिवार आणि आमचा संपूर्ण समाज बांधव यांच्या वतीने त्यांचं मनापासून या ठिकाणी टाळ्यांच्या गजरात आभार मानूया, त्यांचं सुस्वागतम करूया. आप्पा, आमचं तीनही नगरसेवकांचं विशेष प्रेम आमच्या या मंडळावर असतं. आपणही आज या ठिकाणी वेळात वेळ काढून आपल्या आमच्या कार्यक्रमाला उपस्थिती लाभवली, त्याबद्दल आपलं देखील आमच्या मंडळाच्या वतीने मनापासून आभार मानतो. आपण सर्वजण आलात या ठिकाणी आमच्या या अनिल माळी मित्र परिवाराच्या वतीने या ठिकाणी एक छोटंसं अल्पोपहार या ठिकाणी ठेवलेला आहे. सर्वांनी अल्पोपहार केल्याशिवाय कुणी जाऊ नये ही मंडळाच्या वतीने मनापासून मी विनंती करतो. त्याचबरोबर या ठिकाणी माझे ज्येष्ठ मार्गदर्शक राहुल भाऊ आरोटे, त्याचबरोबर आमचे दानशूर व्यक्तिमत्व ज्यांच्या मार्गदर्शनाने आम्ही सातपूरमध्ये जीवन प्रवास करत असतो असे आमचे नानाजी लोंढे साहेब, धीरज भाऊ शेळके हे देखील वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित झाले. त्यांचं देखील मनापासून हार्दिक स्वागत करतो. आणि ज्यांच्या तालमीत आम्ही लहानाचे मोठे झालो असे जाधव परिवार, दोन्ही जाधव बंधू या ठिकाणी उपस्थित झाले. आमचे लहानपणापासून मित्र योगेश भाऊ शेवरे, पोपटराव नाना जेजूरकर असतील, त्याचबरोबर आमचे काकाश्री नानाभाऊ वाघ असतील, ज्येष्ठ मार्गदर्शक आमचे नगरसेवक भागवतभाऊ आरोटे असतील, आमचे सागरदादा दिगोळे असतील, आमचे मार्गदर्शक ज्यांच्या प्रेमाने असतो मी प्रवीणजी नागरे असतील, आमचे बच्छाव काका असतील, गुलाबजी माळी असतील, संजूभाऊ गुंजाळ असतील, आमचे शिवसेना विधानसभा संघटक विधानसभा अध्यक्ष पश्चिमचे आकाशभाऊ पवार त्यांच्या मार्गदर्शनाने नेहमी आम्ही या ठिकाणी काम करत असतो पक्षात. आमचे अशोकभाऊ पवार असतील, ज्येष्ठ मार्गदर्शक आमचे योगेशभाऊ शेवरे असतील, आमचे गौरवदादा जाधव असतील, त्याचबरोबर गो गोविंदाबा माळी असतील, आमचे महेंद्र जाधव सर असतील, आमचे मच्छिंद्रभाऊ माळी यांच्याबद्दल विशेष बोललं पाहिजे. मी सर्वच कार्यक्रमामध्ये की विजय आप्पा करंजकर यांनी देखील त्यांच्या सूत्रसंचालनाची दाद दिली, म्हणजे आपले मच्छिंद्र भाऊ किती छान बोलतात. मच्छिंद्र भाऊचं देखील मी आमच्या माळी परिवाराच्या वतीने मनापासून हार्दिक आभार मानतो. आणि मंदिर मंदिराचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित झालेत आणि या कार्यक्रमाची विशेष शोभा वाढवली. सिद्धिविनायक मित्र मंडळाचे युवक कार्यकर्ते देखील या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचं देखील मनापासून या ठिकाणी हार्दिक आभार मानतो. मनापासून या ठिकाणी आभार मानतो. श्रीराम कथेचे ज्येष्ठ सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचं देखील मनापासून आभार मानतो. आमचे सासरे गोपालजी महाजन आणि त्यांचा सर्व मित्र परिवार या ठिकाणी उपस्थित झाला, त्यांचं देखील आभार मानतो. या ठिकाणी महिलांची संख्या खूप मोठ्या संख्येने उपस्थित झाली आहे. आमच्या परिसरातील आमच्यावर विश्वास ठेवणाऱ्या सर्व माता भगिनींचं देखील या कार्यक्रमाला उपस्थित झाला, त्यांचं देखील मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो. आणि दोनच मिनिटांमध्ये माझा अभिष्ट चिंतन सोहळा या ठिकाणी संपेल. एक विनंती आहे, मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी कृपया अल्प उपहार देण्यासाठी मदत करा. धन्यवाद.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.